आपण या एवढ्याशा बारशाचं कसं त्याला शून्य मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोक्यात
तिला डोक्यात काय घातलं का? पाटा.
जाते.
डोकंच त्यानं फोडलं.
तळी.
बाकी हातापायाला सगळे माझी पोरगी चांगली होती. त्यानं माझ्या
तिथं लावून बघा की तिथला फोटो काढून ती पण पाठवा कशी
सातारला.
शून्य मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कशी अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची.
अवस्था.
त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धाडा धाडा पेटला पाहिजे.
त्यांच्या त्यांच्या नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे. ते सगळं मी करते.
तुम्ही कुठं होता आता? रानात होता?
मला जा म्हणले ना टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो तिला तरी काय वाटली असेल का व असं तिचं बाळ राजा शाळेत
अहो बाळराजाला काय त्याला वाटलं
मला अन्न
ना आलं आणि
रोज
नको, पाणी नको,
आपलं जेवाय बसलं.
रोज येत जेवायला.
हा,
शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
कसली पुरगी गोडवानी.
मी बोलती ना ती ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती.